निवडणूक आयोगाच्या कामावरून Raj Thackeray यांनी अनेक सवाल उपस्थित केले. निवडणूक आयोग शिक्षकांना कामाला लावतं, मग निवडणूक आयोग काय काम करतं? 5 वर्ष निवडणूक आयोगाला काय काम असतं असा सवाल Raj Thackeray यांनी विचारलेला आहे. शारदाश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी Raj Thackeray ंची भेट घेतली आणि शिक्षकांना निवडणूक आयोगाच्या कामाला लावल्याची तक्रार केली. मुंबईतून 4136 शिक्षकांना आयोगाच्या कामाला लावल्यानं मुलांना शिकवणार कोण असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी शिक्षकांनी निवडणूक आयोगाच्या कामाला रुजू होऊ नये, कोण कारवाई करतोय ते बघतोच असा इशारा Raj Thackeray यांनी दिलाय.
मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई महानगर, मला असं वाटतं की हे निवडणूक आयोगावरती शिस्तभंगाची कारवाई का नाही करत? निवडणूक आयोग 5 वर्ष काय करत असतो? या देशात निवडणुका येणार हे काय माहीत नव्हतं का? अचानक निवडणुका आल्यात का? जर निवडणुका दर 5 वर्षानंतर येतात, लोकसभेच्या येतात, विधानसभेच्या येतात, तुमच्या महानगरपालिकेच्या येतात, तुमची यंत्रणा तयार नको का? निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणुकीची तयारी करावी, लोक नवीन त्यांनी नियुक्त करावे, त्यांना प्रशिक्षण द्यावं. परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नयेत आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते.